शिक्षण फक्त 10वी पास आहे आणि 500 पदांसाठी भरती निघालेली आहे, ती पण बँक ऑफ बडोदामध्ये. नमस्कार मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आहे, थोडं आवाजामध्ये तुम्हाला चढ उतार जाणवत असेल तर त्या गोष्टीकडे इग्नोर करा आणि हा व्हिडिओ बघा. बँक ऑफ बडोदामध्ये प्यून भरती 2025 निघालेली आहे. आता प्यून म्हणजे शिपाई या पदासाठी भरती निघाली आहे. 37,800 रुपयेपर्यंत या भरतीचा पगार असणार आहे आणि 23 मे रोजी आपल्याला हा फॉर्म भरायचा. ऑफिस शिपाई म्हणजेच असिस्टंट या पदासाठी, ऑफिस असिस्टंट या पदासाठी 500 पदांची भरती निघाली आहे बँक ऑफ बडोदामध्ये. 10वी पास फक्त शैक्षणिक पात्रता पाहिजे, MSIT, computer knowledge वगैरे काही नको आहे, फक्त 10वी पास पाहिजे, तुमचं शिक्षण 10वी झालेलं असलं पाहिजे आणि त्याचं तुमच्याकडे मार्कशीट आणि त्याचं सर्टिफिकेट पाहिजे. आणि 1 मे 2025 रोजी तुमचं वय 18 ते 26 वर्ष पाहिजे. SC ST caste असेल तर 5 वर्षांची सूट आहे, OBC असेल तर 3 वर्षांची सूट आहे. नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे आणि यासाठी आपल्याकडून घेतली जाणारी जी फी असणार आहे ती जनरल, OBC आणि EWS caste असेल तर त्यांच्यासाठी 600 रुपये, SC ST महिला किंवा PWD कोणी पर्सन असेल तर त्यांच्यासाठी 100 रुपये. आता PWD म्हणजेच पर्सन विथ डिसेबिलिटी. त्यानंतर यासाठी दिला जाणारा पगार हा 19,500 रुपये ते 37,815 रुपये असणार आहे. आणि या भरतीची माहिती आपल्याला सविस्तर बघायची आहे. इथं डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, लिंकवर क्लिक करून देखील तुम्ही या भरतीची माहिती बघू शकताय. 3 मेला अर्ज सुरू झालेत आणि 23 मे 2025 ही या भरतीची शेवटची तारीख असणार आहे. परीक्षा ज्या काय असतील त्यानंतर तुम्हाला कळवण्यात येतील. यासाठीची जर तुम्हाला जाहिरात बघायची असेल तर जाहिरात पहावरती क्लिक करा, तुम्हाला इथं बँक ऑफ बडोदा भरतीची संपूर्ण जाहिरात समजून जाईल, बघून तुम्हाला याची माहिती मिळेल. महाराष्ट्र सर्कल आहे, महाराष्ट्र सर्कलमध्ये 19 जागा आहेत, त्यामध्ये कास्टमध्ये किती आहेत, ओपनमध्ये किती आहेत, का ही सगळी माहिती तुम्हाला त्याच्यामध्ये मिळून जाईल. सगळी माहिती वाचलाय, फक्त अर्ज करायचा आहे तर क्लिक करावर क्लिक करा. IBPS मार्फत भरती, त्यामुळे IBPS चा फॉर्म कॉमन फॉर्म आहे. यामध्ये तुमचं नाव 2 वेळा टाकायचं आहे, वडिलांचं नाव देखील 2 वेळा, आडनाव 2 वेळा, तुमचा मोबाईल नंबर, ईमेल ID टाकायचा, दिलेला कॅप्चा टाकायचा, सेव्ह अँड नेक्स्ट करायचं. त्याच्यानंतर फोटो आणि सही अपलोड करायची, बेसिक सगळी माहिती भरायची, अगदी तुमचा आधार नंबर, कास्ट सर्टिफिकेटचा नंबर, डोमासाईल, कुठल्या रिजनला भरणार आहे वगैरे या सगळ्या गोष्टी टाकायच्या. त्यानंतर फॉर्म प्रिव्ह्यू चेक करायचा आणि डाव्या हाताचा अंगठा आणि स्वयंघोषणापत्र अपलोड करायचं, फी भरायची आणि या भरतीचा फॉर्म कंप्लीट होतोय. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्हाला बँक ऑफ बडोदाची ऑफिशियल वेबसाईट बघायची आहे तर अधिकृत वेबसाईट म्हणून इथं दिलेलं आहे, ती अधिकृत वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ही अधिकृत वेबसाईट बघू शकताय. इथं खाली महत्त्वाच्या टिप्स दिल्यात. महत्त्वाच्या टिप्समध्ये काय आहे की फॉर्म भरताना तुमच्याकडून कोणत्याही प्रकारची चुकी व्हायला नको म्हणून लक्षात राहण्यासाठी असे आपण टिप्स देतोय. त्या टिप्स आहेत या सदर भरतीसाठी ही सदर भरती पूर्णपणे IBPS मार्फत आहे, त्यामुळे तुम्हाला कोणताही तुमचा कागद स्कॅन करून अपलोड करायचा नाही आहे. शैक्षणिक पात्रता फक्त 10वी पास असल्यामुळे आपल्याला 10वीची मार्कशीट आणि प्रमाणपत्रच लागणार आहे. आणि अर्ज भरताना आपल्याला फोटो आणि सही स्कॅन करायचा आहे. फोटो लेटेस्ट असावा, 6 महिन्याच्या आतील असावा. फॉर्म भरा, चेक करा, व्हेरीफाय करा परत एकदा आणि मगच फी भरा, कारण फी भरल्यानंतर तुम्हाला ह्याच्यामध्ये करेक्शन करता येणार नाही. फी भरण्यासाठी आपण credit card, debit card, internet banking किंवा UPI, Google Pay, PhonePe याचा देखील वापर करू शकताय. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला आपल्या डाव्या हाताचा अंगठा आणि डिक्लेरेशन म्हणजे स्वयं घोषणापत्र जोडायचं आहे. ते स्वयं घोषणापत्र तुम्ही गुगलवरती जाऊन देखील घेऊ शकताय. ते भरायचं, स्वतःच्या हाताने भरायचं आहे, अंगठा स्कॅन करून जोडायचा आहे आणि तुम्ही हा फॉर्म भरायचा आहे. हा प्रवेशपत्र आणि तुमचं जे काही असेल ते जी काही माहिती तुम्हाला याच्याबद्दल पाहिजे आहे किंवा हा झाला भरतीचा फॉर्म भरायची प्रोसेस. भरतीचा फॉर्म भरला, त्यानंतर परीक्षा जाहीर केल्या. परीक्षा जाहीर केल्यानंतर तुम्हाला प्रवेशपत्र म्हणजेच हॉल तिकीट लागणार आहे. त्या हॉल तिकीटसाठी तुम्हाला ID password लागतोय. तो ID password आत्ताच तुम्हाला टेक्स्ट किंवा मेल या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला मेसेज आला असेल, त्यामध्ये युजर ID आणि पासवर्ड या दोन्ही गोष्टी असतील, ह्या तुम्हाला जपून ठेवायच्यात ॲटलिस्ट पेपर होईपर्यंत, जेणेकरून तुम्हाला प्रवेशपत्रासाठी कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओज नोकरी बघावरती रोजच्या रोज येत असतात. तुम्हाला आपल्या फक्त इथं यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि इथं सोबत दिलेली बेल आयकॉन क्लिक करायची आहे, जेणेकरून रोजच्या रोज जी माहिती येते ती तुम्हाला डायरेक्ट नोटिफिकेशनद्वारे तुम्हाला समजेल. आणि जर तुम्हाला आपला नोकरी बघाचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा असेल तर आपल्याला या खाली दिलेल्या लिंकमध्ये जायचं आहे. तिथं जाऊन आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन नावावर क्लिक केल्यानंतर आपण इथं जॉईन चॅट म्हणून येते आणि तुम्ही ग्रुपमध्ये ॲड होताय. व्ह्यू चॅनल करायचं आहे, चॅनलला भेट द्या, तिथं फॉलोवरती क्लिक करा. तुम्ही आपल्या नोकरी बघाचे एक ग्रुपचे एक सदस्य होताय, जेणेकरून ह्या सगळ्या माहिती तुम्हाला लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.